नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. मुंबईतील borivali येथील झोपडपट्टी भागात जुन्या वादातून दोन कुटुंबांमध्ये झालेल्या हाणामारीत रविवारी 3 जणांचा मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले. गणपत पाटील नगर झोपडपट्टीत झालेल्या संघर्षात धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आला. पोलिसांनी सांगितले की जखमींची ओळख पटली आहे. तसेच सुरुवातीला दोन्ही गटांमध्ये हाणामारी झाल्याचे पोलिसांनी सांगितले. यानंतर त्यांनी एकमेकांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हिंसक संघर्षात 3 जणांचा मृत्यू झाला आणि 4 जण जखमी झाले आहेत. MHB police ठाण्यात 2 स्वतंत्र FIR नोंदवण्यात आले आहेत. या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आहे, असे पोलिसांनी सांगितले.
MHB police स्टेशनच्या हद्दीमध्ये गणपत पाटील नगर जे आहे त्या ठिकाणी रामनवल गुप्ता जे आहे त्यांचा नारळ विक्रीचा स्टॉल आहे. तर त्यांच्यामध्ये आणि हरुण शेख यांच्यामध्ये 2022मध्ये एक क्रॉस गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यात 2 वर्षापासून थोडे वाद होते. काल स्टॉलवरती गुप्ता यांच्या हरुण शेख हा गेल्यानंतर तिथं त्यांच्यात वाद झाले आणि तिथून त्यांचं भांडण सुरू झालं. दोघांनी आपल्या मुलांना बोलवून घेतलं. त्यामुळं तिथले जे नारळाचे हे होते कोयता, चाकू, त्यातूनच त्यांची मारामारी झाली आणि त्यामध्ये रामनवल गुप्ता आणि त्यांचा मुलगा हे मयत झाले. तर यापैकी हरुण शेख हे मयत झालेले आहेत. उर्वरित जी 2 मुलं आहेत ते त्यांची हॉस्पिटल ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दोन्ही बाजूचे एक एक मुलगा जो आहे त्यांना एक शेख यांचा मुलगा तो अल्पवयीन आहे आणि जे गुप्ता आहेत त्यांचा एक मुलगा जो आहे त्यांना आपण अटक केलेला आहे. नाही, यापूर्वी 3 गुन्हे शेखवरती होते. 2021चा आहे, 22चा, 23चा. 22चा गुन्हा तर ह्या 2 फॅमिलीमध्ये झाला होता आणि इतर 2 गुन्हे ते तिथंच झालेले आहेत आणि 1 वर्ष तो तडीपार देखील यामध्ये होता, 23 ते 24 या काळामध्ये. यामध्ये दोन्ही बाजूचे फिर्यादींनी जे जबाबात सांगितले आहे ते मयत आणि त्यांची मुलंच आहेत. त्यामध्ये 2 ताब्यात आहेत आणि 2 ताब्यात एक अटक आहे आणि एक ज्युवेनाईल बोर्ड पुढे त्यांना हजर केलं जाईल. 2 जण घायल आहेत त्याच्यामध्ये.